नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन्ही हप्ते, पहिला आणि दुसरा हप्ता आपल्याला या दिवशी खात्यात जमा होणार आहे. तरी सर्व बहिणींनी हा फॉर्म लवकरात लवकर भरायचा आहे, जेणेकरून आपल्याला दोन्ही हप्ते आपल्या खात्यात येतील. शनिवारी ते लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवण्याचाही निर्णय घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे लाभार्थी महिलांची यादी लवकरच जाहीर होणार असून 15 ते 19 ऑगस्ट दरम्यान महिला भगिनींना योजनेचा थेट लाभ म्हणून 2 महिन्यांची रक्कम 3000 रुपये बँक खात्यात जमा होणार आहे. तरी सर्व बहिणींनी हा फॉर्म लवकरात लवकर भरायचा आहे, जेणेकरून आपल्याला दोन्हीही हप्ते आपल्या खात्यात येतील. 15 ते 19 ऑगस्ट दरम्यान 3000 रुपये आपल्या खात्यात जमा होतील. त्याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ होता. धन्यवाद.